गोविंद शिल्प घेऊन येत आहे 79 ट्विन बंगलोचा भव्य दिव्य पंढरपुरातील एकमेव प्रकल्प. आमच्या प्रकल्पाची वैशिष्ट्ये: मनाला शांती देणारं महादेवाचं मंदिर, मुख्य रस्ता सुमारे 30 फुटांचा, अंतर्गत रस्ता सुमारे 20 फुटांचा, ग्रामपंचायत योजनेचा प्रत्येक बंगलोजला स्वतंत्र नळ, सांडपाण्याची सुरक्षित विल्हेवाट, सर्व टाइल्स ग्लॉसी आणि नामांकित कंपनीच्या, सर्व स्टेअर, खिडक्या, चौकटी सुपर ब्लॅक ग्रेनाइट, दोन्ही अटॅच बाथरूम पूर्णपणे टाइल्स, पंतप्रधान हर घर नल योजना पूर्णत्वाकडे, bathroom, basin, kitchen, CP fittings हे जगवार कंपनीचे, स्टील वर्क पूर्णपणे जिंदाल कंपनीचे, 1000 लिटर पाण्याची टाकी, 150 लिटर सोलर वॉटर हीटर सोबत वॉटर प्युरिफायर, प्रत्येक बंगलोजला स्वतंत्र पार्किंग, दर्शनीय भाग पूर्णपणे डॅटो टाइल्स, टाटा प्रवेश कंपनीचे आकर्षक भक्कम दरवाजा, फुटी उंचीचे सुरक्षित कंपाऊंड. मग विचार काय करताय? गोविंद शिल्प. पत्ता: गट नंबर 95, हॉटेल अंगण शेजारी, टाकळी रोड, पंढरपूर.
ताज्या घडामोडी पाहण्यासाठी आमच्या यूट्यूब चॅनलवरील PVN म्हणजेच पंढरी वार्ता या न्यूजला सबस्क्राईब करा आणि शेजारील बेल आयकॉनवर क्लिक करा.
नागपूर ते रत्नागिरी या राज्यातील सर्वात मोठ्या प्रस्तावित शक्तीपीठ महामार्गाला मोठ्या प्रमाणात विरोध होत असल्याचं सध्या पाहावयास मिळत असून सोलापूर, सांगली, कोल्हापूर भागातील अनेक संभाव्य बाधित शेतकरी तसेच राजकीय नेते मंडळी या विरोधात आक्रमक पवित्रा घेत असल्याचं मागील काही दिवसात दिसून येत आहे. या प्रकल्पामुळे शेतकरी भूमिहीन होण्याचा धोका व्यक्त केला जात आहे. हा प्रकल्प कसा नुकसानकारक आहे याची मांडणी करीत शासन स्तरावर निवेदन देत मोर्चा आंदोलनाचा इशारा दिला जातोय. मात्र या प्रस्तावित शक्तीपीठ महामार्गाबाबत आज भारतीय जनता पार्टी किसान मोर्चाच्या वतीने पंढरपुरात आपली भूमिका मांडली असून शक्तीपीठ मार्गाचे समर्थन करतानाच संभाव्य बाधितांना भूसंपादनाचा मोबदला व इतर भरपाईबाबत मागणी करण्यात आली आहे. या पत्रकार परिषदेत भाजप किसान मोर्चाचे अध्यक्ष संदीप गिड्डे, प्रदेश सचिव माऊली हळणवर यांच्यासह विविध पदाधिकारी व कार्यकर्ते उपस्थित होते.
सन्माननीय देवेंद्रजींच्या मार्गदर्शनाखाली त्या ठिकाणी राज्यातले सर्व भौगोलिक प्रक्षेत्र जे आहे, विदर्भ, मराठवाडा, पश्चिम Maharashtra आणि कोकण असं एकत्रित जोडणारा एकमेव महामार्ग म्हणजे शक्तिपीठ महामार्ग होतोय. या शक्तिपीठ महामार्गाचा शेती क्षेत्र असेल, शेतीपूरक व्यवसाय असेल, औद्योगिकरण आणि धार्मिक पर्यटन ह्यांना एक मोठ्या प्रमाणामध्ये फायदा होणार आहे. या बरोबर आता जे पश्चिम Maharashtra त मोठ्या प्रमाणात दूध उत्पादन आहे, विदर्भामध्ये दुधाचा तुटवडा आहे, तर आम्हाला त्या ठिकाणी आज मुंबईला दूध पाठवतोय तेच नागपूरला दूध पाठवणं सोयीस्कर होणार आहे. तर ह्या महामार्गाची गरज ही संपूर्ण प्रक्षेत्राला आहे. परंतु आमच्याकडील काही जिल्ह्यांमध्ये, मग त्या ठिकाणी सांगली असेल किंवा कोल्हापूर जिल्हा असेल, यामध्ये काही राजकीय अभिलाषेतून नेते मंडळी हे शेतकऱ्यांच्यामध्ये गैरसमज पसरवत आहेत. तर हा गैरसमज जो आहे तो दूर करण्यासाठी आम्ही शेतकऱ्यांच्यापर्यंत पोहोचणार आहोत. त्यासोबतच शेतकऱ्यांना योग्य तो मोबदला त्या ठिकाणी मिळाला पाहिजे.
जसं समृद्धी महामार्ग असेल किंवा नागपूर-रत्नागिरी महामार्ग आहे, तर याच्यासाठी जशा पद्धतीनं सरकारनं मोबदला दिला तर तशाच प्रकारे मोबदला या महामार्गाला सुद्धा मिळाला पाहिजे. या पश्चिम Maharashtra तलं जर सोलापूर, सांगली, कोल्हापुरातले अनेक जे शेतकरी जे आहेत ते ह्या महामार्गामुळे भूमिहीन होत आहेत. तर भूमिहीन न होता मोबदल्यासोबतच जमिनीच्या बदल्यात जमीन ही त्या शेतकऱ्याला मिळाली पाहिजे, जेणेकरून ते कुटुंब भूमिहीन होणार नाही. आणि ह्या सर्व शेतकऱ्यांना प्रकल्प बाधित म्हणून कन्सिडर करून सरकारी नोकरी मिळण्यासाठीचा मार्ग जो आहे तो त्या शेतकऱ्यांचा मोकळा झाला पाहिजे. ही अशी आमची भाजप किसान मोर्चा Maharashtra प्रदेशची भूमिका आहे आणि हीच शेतकऱ्यांची जी भूमिका आहे ती मांडण्यासाठी आम्ही येत्या पुढच्या आठवड्यामध्ये राज्य शासनाकडं बैठक लावून या संदर्भामध्ये पाठपुरावा करणार आहोत. त्यामुळं अशा ज्या काही पद्धतीनं मोर्चे आणि असंतोष किंवा गैरसमज शेतकऱ्यांच्या मध्ये पसरवण्यात येतोय, अशा प्रकारच्या कुठल्याही गोष्टीला शेतकऱ्यांनी बळी पडू नये. भाजप किसान मोर्चा शेतकऱ्यांच्या या संदर्भामध्ये झालेल्या गैरसमज दूर करण्यासाठी आणि शेतकऱ्यांना योग्य तो न्याय देण्यासाठी कटिबद्ध आहे.
भाजप बरोबर शेतकरी संघटना आहेत म्हणतायत.
कोण कोण करतं त्याला विरोध?
कांदा निर्यात बंदी करून परवा लोकसभेला भाजपला मोठा चार राज्यामध्ये.
शेतकऱ्यांच्या सोबत आहे. आमची भूमिका कांदा निर्यातीच्या बाबतीमध्ये एवढीच आहे की केंद्र सरकारनं त्या ठिकाणी निर्यात बंदी करा, कांदा चंद्रावर पाठवा, समुद्रात टाका, नाहीतर ग्राहकांना मोफत वाटा, आम्हाला याच्याशी काही घेणं देणं नाही. भाजप किसान मोर्चा म्हणून शेतकऱ्याला योग्य तो भाव मिळाला पाहिजे, शेतकऱ्याला मिळणारा भाव हा इंटॅक्ट राहिला पाहिजे, कुठल्याही परिस्थितीत तो भाव पडला नाही पाहिजे. व्यापारी त्या ठिकाणी साखळी करून निर्यात बंदीचा बागलबुवा करून भाव पाडला जातो, तो भाव पडला नाही पाहिजे, एवढीच आमची भूमिका आहे. आणि केंद्र सरकारनं आणि राज्य सरकारनं त्या ठिकाणी तो भाव पडू नये याची काळजी घ्यावी. पुढच्या ज्या काही पॉलिसीज आहेत त्या पॉलिसीज त्यांना काय आखायच्या त्या आखाव्यात. आम्ही शेतकऱ्यांना चांगला भाव मिळण्याशी कटिबद्ध आहोत.
शक्तीपीठाला कोण विरोध करतो?
नाही, शेतकरी शक्तीपीठाला त्या ठिकाणी गैरसमज निर्माण केला जातोय आणि त्या ठिकाणी शेतकऱ्यांचा विरोध आहे असं भासवलं जातंय. जे आत्ता आपण नॅरेटिव्ह पाहिलं, लोकसभा निवडणुकीमध्ये पण अनेक अफवा पसरवल्या गेल्या, तशाच पद्धतीच्या अनेक अफवा ज्या पसरवल्या जात आहेत. आमचं म्हणणं असं आहे की त्या ठिकाणी शेतकऱ्याला योग्य तो मोबदला जो आहे तो योग्य मोबदला मिळाला पाहिजे, कुठलाही शेतकरी भूमिहीन झाला नाही पाहिजे.
स्वाभिमानीने तिथं विरोध केला कोल्हापुरात काल.
कोण करतंय नेमकं? अजित पवार गटच करतंय का विरोध? कोण करतंय? काय नाव की काय?
स्वाभिमानी केला की विरोध.
नाव घ्या.
नाही, बेसिकली मुद्दा असा आहे की शेतकऱ्यांचा त्या ठिकाणी भूमिहीन जर शेतकरी होत असेल तर तो त्या ठिकाणी शेतकऱ्यांचा विरोध आहे.
नाव घ्या की. स्वाभिमानी.
आमचं म्हणणं आहे की शेतकरी भूमिहीन झाला नाही पाहिजे. मुश्रीफ साहेबांनी देखील तीच भूमिका मांडली जी आम्ही पण मांडतो. शेतकरी जर भूमिहीन होत असेल तर आम्हाला पण महामार्ग नको. शेतकरी भूमिहीन झाला नाही पाहिजे, शेतकऱ्याला जमिनीच्या बदल्यात त्या ठिकाणी जमीन मिळाली पाहिजे, ही देखील आमचीच भूमिका आहे आणि तीच देखील अजित पवार गटाची देखील त्या ठिकाणी कोल्हापुरातली भूमिका आहे. त्यामुळे त्याच्यामध्ये राजकीय असा काही विषय नाही आहे, पण काही काँग्रेस असेल, स्वाभिमानी शेतकरी संघटना असेल, शेतकऱ्यांच्या या असंतोषाचं कुठेतरी भांडवल करून कुठेतरी राजकीय पोळी भाजण्याचा प्रयत्न करतायत, ज्याच्यामध्ये ते पटायत आहेत. कायदा सुव्यवस्थाच बिघडवली पाहिजे का?
दुसरा एक विषय आहे.
शेतकऱ्यांच्या बाजूनं जी विखे पाटलांच्या बरोबर बैठक झाली,
शेतकऱ्याच्या बाजूनेच होतो ना आम्ही.
हो अध्यक्ष,
5 रुपये जी
लाईट बंदच केली ना देवेंद्रजी उपमुख्यमंत्री झाल्यापासून.
ऐका की, थांबा थांबा, ओ माऊली भाऊ, 5 रुपये जे वाढवून दिले त्या बैठकीत मी स्वतः होतो.
हो, तसा पुरावा द्या, लाईटच बंद केली नाही. कुठं बंद केली?
अजून मिळाली नाहीये.
माझं
नाही नाही, कुठे केली नाही.
हा थांबा 2 मिनिटं, 2 मिनिटं थांबा
उगाच काय तर गैरसमज करू नका.
माऊली, एक मिनिट.
माऊली भाऊ, 1 मिनिट. हा
तुमच्या एका पदाधिकाऱ्याला दमदाटी होती, फेसबुकवर मोठे पोस्ट पडते पदाधिकाऱ्याची, त्याविषयी काय पोलीस स्टेशनला जाऊन तुम्ही काय आंदोलन वगैरे काय करणार का, तक्रार देणार का?
नाही नाही,
माऊली हळणवारनेच टाकलेलं आहे पोस्ट, तुमच्या मागे बसत आहे
ह्याच्यामध्ये काही सामाजिक तत्वांच्याकडनं जर का त्या ठिकाणी चुकीच्या पद्धतीनं दमदाटी, धमकी किंवा आणखीन काही जर होत असेल तर त्यांना पोलीस संरक्षण जे आहे ते मिळालं पाहिजे. ह्याची मागणी आम्ही जिल्हा अधीक्षक पोलीस अधिकारी सोलापूर ग्रामीण यांच्याकडे करू.
माऊलींना.
आज ज्यांना धोका आहे त्यांना, आता माऊली भावना जर धोका असेल तर एक पोलीस.